पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात एक खळबळजनक घटना घडली आहे. इथे एका ग्रामसेवकाने राहत्या घरात विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. संबंधित ग्रामसेवकाने आत्महत्येपूर्वी लिहिलेली सुसाईड नोट आणि कुटुंबियांनी केलेल्या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कुटुंबियांनी वरिष्ठांवर गंभीर आरोप केले आहेत. बाजीराव रखमाजी बाचकर असं आत्महत्या करणाऱ्या ग्रामसेवकाचं नाव आहे. ते अंजनापूर येथे मागील तीन वर्षापासून ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. त्यांनी शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी नेवासा तालुक्यातील करजगाव येथे आपल्या घ- राहत्या घरी विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. त्यांच्या कुटुंबियाकडून गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले असून या दोघा अधिकाऱ्यांनी मानसिक आणि आर्थिक छळ केल्यामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेत जीवन संपवले असल्याचा आरोप केलाय. कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी आणि विस्तार अधिकारी बबन वाघमोडे यांनी बाजीराव यांना वेळोवेळी विविध कारणाने मानसिक आणि आर्थिक छळ केला. त्या जाचाला कंटाळून बाजीराव यांनी जीवन संपवले असून याबाबत बाचकर यांच्या मृत्यूनंतर एक सुसाईड नोट कुटुंबियांना प्राप्त झाली आहे. ती सुसाईड नोट सध्या सोनाई पोलिसांकडे असल्याची माहिती आहे. मात्र ती चिठ्ठी बाजीराव बाचकर यांचीच आहे का याची खात्री सोनाई पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.